बिहारमधील यशानंतर मिरजेत भाजपचा जल्लोष, मिठाई वाटप, फटाक्यांची आतिषबाजी. पप्पूच्या खोट्या प्रचाराने काही फरक पडला नाही, काँग्रेसने आता त्यांचे दुकान बंद करावे, आमदार सुरेशभाऊ खाडे. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएने मिळवलेल्या घवघवीत यशानंतर मिरजेत भाजपाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करून मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी हलगीवर ठेका धरला, तर सौ सुमनताई खाडे, माजी महापौर संगीता खोत, भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्षा स्वातीताई खाडे, माजी महापौर संगीता खोत यांनी फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसच्या पप्पूच्या खोट्या प्रचाराचा काही फरक पडला नाही. एनडीए आणि भाजपला मोठ्या प्रमाणात बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं आहे. त्यामुळे काँग्रेसने आता त्यांचे दुकान बंद करावे, असा टोला माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी लगावला आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील कार्यालयाच्या बाहेर भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. एकमेकांना मिठाई भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, भाजपा महिला जिल्हा अध्यक्ष स्वातीताई खाडे, माजी महापौर संगीता खोत, विद्याताई नलवडे, अनघा कुलकर्णी, ज्योती कांबळे, अनिता हारगे, विलास देसाई, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, मोहन वाटवे, बाबासाहेब आळतेकर, उमेश हारगे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, शशिकांत वाघमोडे, धनंजय कुलकर्णी यांच्या समवेत असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज देशामधला ऐतिहासिक विजय बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. एन डी एनं जवळजवळ दोनशे पार करायचा प्रयत्न झालेला आहे. आता एकशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आता गेलेली आहे. अजून अजून निकाल बाकी आहेत, तर त्या निकालाच्या माध्यमातून दोनशे पार करेल असा सगळ्यांचा विश्वास आहे. हे जे घडलं गेलं, लोकसभेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी, मित्र पक्षांनी एक निगेटिव्ह प्रचार त्यांनी केला आणि निगेटिव्ह प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू द्या, यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून रिटून बोलून मतं घेता येत नसतात. त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला. त्याबद्दल मी लोकप्रतिनिधी नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेना, मतदार बंधूंना आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो. मी त्यांचे पहिले आभार मानतो. हा करिश्मा नितीश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला. शेवटी जनता ही विकासालाच भावलेली आहे, विकासाच्याच पाठीमागं राहते हे जनतेने दाखवून दिलं. आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला, नितीश कुमारनी जो विकास केला, त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे. आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे, मतदान चोरतात, हे करतात, ते करतात, पण आज पाच सीटच्या वर काँग्रेस जाऊ शकलं नाही आहे. आज चार सीटवर थांबलेलं आहे. अजून कमी होतील त्यांच्या, एक दोन सीट मिळाला तर मेहरबानी असं मला वाटतंय. त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं, ही माझा आदेश असेल, आज मी विनंती असेल, कारण आता चालत नाही कुठं. आणि ह्याचाच परिणाम आता निश्चित महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालला आहे, सगळ्या भागाभागातून, तालुक्या तालुक्यातून जल्लोष चाललेला आहे. आणि त्या जल्लोषाच्या माध्यमातून येणाऱ्या जे स्थानिक निवडणुका आहेत आता, त्या निवडणुका निश्चितच भाजप आणि महाआघाडी महायुती महायुती ही ताकदीनं काढेल आणि त्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचे पण हे स्थानिक स्तराच्या निवडणुकीचे निकाल तुम्हाला बघायला मिळतील, त्याचबरोबर महानगरपालिकेचे निकाल बघायला मिळतील. आता तर हे फक्त बिहारमध्ये झालेलं आहे आणि बिहारमध्ये गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस प्रचाराला गेले होते, एकनाथ शिंदेसाहेब प्रचाराला गेले होते, गिरीश महाजन प्रचाराला गेले होते, आमचे तावडे साहेब तर तिथं बिहारचे प्रभारी आहेत तिथं, आणि ह्यांनी हा करिश्मा तयार केला. आणि इथं जाऊन जे लाडक्या बहिणीला जसं महाराष्ट्रामध्ये जसं योगदान दिलं, लाडक्या बहिणींनी जे आशीर्वाद दिले, त्याच पद्धतीनं बिहारच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिले. एकावन्न बावन्न टक्के मतदान हे हां एकाहत्तर एकाहत्तर टक्के एकाहत्तर टक्के मतदान हे महिलांचं झालं आहे. कारण हा करिश्मा हा करिश्मा तिथल्या माता बहिणींनी दाखवलेला आहे. त्यामुळे हे संपादन केलं, त्याबद्दल मी नरेंद्र मोदींना, नितीश कुमारजींना, तावडे साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना आणि आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ त्यांना मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि परत एकदा बिहारच्या सर्व मतदार बंधूंचं, माता बहिणींचं मी आभार मानतो. आमच्यावर जो विश्वास ठेवला त्याला कुठेही भाजप कमी पडणार नाही, एन डी ए कमी पडणार नाही आणि इथून पुढं बा बिहार हे विकास मार्गावर स्पीडनं जाईल.